नमस्कार. पानफुटी या औषधी वनस्पतीची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. माझ्या हातात जे आहे ते पान, ते पानफुटीचं पान आहे आणि याची ओळख आणि त्याचबरोबर याचे औषधी गुणधर्म काय आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला हे पान जे आहे ते खाऊन दाखवणार आहे. पान का खावे आणि याचे औषधी गुणधर्म काय आहेत, कोणत्या आजारावर ह्या पानाचं सेवन केलं जातं याची आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर मी पान आपल्याला खाऊन दाखवतो. चव तुरट आहे. तर हे पान जे असतं ते खडी साखरेसोबत खावं आणि मुतखडा या रोगावर, आजारावर मुतखडा विरघळवण्यासाठी आणि नैसर्गिकरित्या मुतखड्याचं आपल्याला शरीरातील जो मुतखडा आहे तो संपवण्यासाठी त्या पानाचं सेवन करणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आणखी या पानाचे औषधी गुणधर्म आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मुतखड्याबरोबर आणखी कोणते आजार आहेत त्याच्यावर हे पान, पानफुटीचं पान हे महत्त्वाचं आहे, त्याचे आज आपण माहिती घेणार आहोत. ही आहे पानफुटी वनस्पती. पानफुटी वनस्पतीच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, ज्यामुळे ते अनेक आजारांवर उपचारांसाठी वापरले जातात. पानफुटी वनस्पतीचा सर्वात महत्त्वाचा फायदा असा की या वनस्पतीच्या पानांमुळे तुमचा किडनी स्टोन म्हणजेच मुतखडा निघून जातो. पानफुटी वनस्पतीच्या पानांमधील अर्कामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रणात राहतो. ज्यांना उच्च रक्तदाब म्हणजेच हाय ब्लड प्रेशरचा त्रास असतो अशा लोकांना हृदयरोग होण्याची शक्यता असते. हृदयाचे आरोग्य राखण्यासाठी तुम्हाला पानफुटी वनस्पतीचा वापर नक्कीच करता येईल. पानफुटीच्या पानांमुळे तुमच्या शरीरातील विषद्रव्ये बाहेर टाकली जातात. रक्त शुद्ध करण्यासाठी पानफुटीची पाने चावून खावीत. ज्या लोकांना सतत तीव्र डोकेदुखीचा त्रास होतो अशा लोकांसाठी पानफुटी वनस्पतीची पाने फारच उपयुक्त आहेत, कारण या पानांमुळे तुमची डोकेदुखी कमी होऊ शकते. बऱ्याचदा उष्णतेमुळे अथवा इतर काही कारणांमुळे अंगावर फोड अथवा पुळ्या येतात. या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही पानफुटीच्या पानांचा वापर करू शकता. पानफुटीच्या पानांचा वापर तुम्ही मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी करू शकता. पानफुटीच्या पानांमधील अर्क मधुमेहांच्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी गुणकारी आहे. कापणे, चिरणे, पडणे, खरचटणे अशा प्रकारच्या जखमा होत असतात, मात्र या जखमा तुम्ही पानफुटीच्या मदतीने बऱ्या करू शकता.